श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या 6 जुलै आहे, उद्या आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्याचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आषाढी एकादशी आहे आणि उद्याच्याला तुम्हाला अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. तुमच्यावर कितीही कर्जाचा डोंगर झालेला असेल तरीही तो कमी होईल. 7 पिढ्यांची दरिद्रता संपेल, कठीणातील कठीण इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईल. असा हा अत्यंत साधा पण अतिशय प्रभावी उपाय उद्या तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळं तुमच्या या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि 7 पिढ्यांची दरिद्रतासुद्धा संपणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक झाडे आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो म्हटलं जातं. यामध्ये आपण जर या झाडांसंबंधित काही उपाय केले, त्यांची सेवा केली तर आपल्या इच्छा या देखील पूर्ण होत असतात असं म्हटलं जातं. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. पिंपळाच्या मुळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, खोडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो आणि पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. उद्या तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील जी देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. दारासमोर सडा रांगोळी काढायची आहे. तुळशीची पूजा करायची आहे. तर उद्याच्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही, तुळशीला फक्त हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तिथं तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. आणि नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. शक्यतो तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळी करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध म्हणजे जे न तापवलेलं दूध असतं तर ते कच्चं दूध एक चमचाभर त्या पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. एक तुळशीचं पान तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल किंवा मग अगदी कणकेचा दिवा जरी बनवून घेतला तरीही चालणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फुलवात घालायची आहे. तुम्हाला कापसाची दुहेरी लांबवात घालायची नाही. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची जी फुलवात असते तर ती फुलवात घालून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, अगरबत्ती हे सर्व पूजेचं साहित्य आणि तो पाण्यानं भरलेला कलश घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जाताना चिमूटभर तांदूळ घेऊन जायचे आहेत किंवा मुठभर तांदूळ न्यायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या असतील तर फुलांच्या पाकळ्याचं आसन द्यायचं आहे आणि तिथं तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. विधिवत पूजा करून झाल्यानंतरनं तुम्हाला हे जे कलशामधील पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. तर बघा, गोल प्रदक्षिणा घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे आणि येताना तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या ज्या पण इच्छा आहे तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि येताना तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. मग ती तुमची कर्जमुक्तीसाठी असेल, इच्छाप्राप्तीसाठी असेल किंवा नोकरी प्राप्तीसाठी असेल, मुलांच्या काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी असतील तर त्यासाठी तुम्हाला तशी प्रार्थना करायची आहे. बघा, ज्यावेळी आपण इच्छापूर्तीचे काही उपाय करत असतो त्यावेळी आपल्याला आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तिथं लावायचा आहे. यामुळं इच्छापूर्ती लवकरात लवकर होत असते आणि त्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग देखील टाकायचे आहे. अशा पद्धतीनं हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. कलशातील पाणी जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. यामुळे तुमच्यावर कितीही कर्ज झाले असेल तर ते देखील कमी होईल. कठीणातील कठीण इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईल.